शेतकरी मित्रांनो नमस्कार. pik vima तर शेतकऱ्यांना pik vima कधी मिळणार? राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता देऊन 5 दिवस उलटून गेले, पण शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा झाली नाही, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजची या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा संदर्भात महत्त्वाचे अपडेट पाहणार आहेत. अद्याप राज्यातील काही जिल्ह्यांना ही रक्कम मिळाली, काही जिल्हे अद्याप बाकी आहेत. तर मग आता राज्यातील कुठले कुठले जिल्हे यामध्ये समावेश आहेत किंवा कुठल्या जिल्ह्याला ही रक्कम मिळणार नाहीत या संदर्भात महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनल पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. काय अपडेट, तर व्हिडिओला सुरू. तर मित्रांनो, जवळपास 28 मार्च पासून ते 1 एप्रिलपर्यंत सलग 4 दिवस सुट्ट्या होत्या. त्यामुळे काही हप्ता विमा कंपन्यांना मिळाला तर काही हप्ता रखडला होता. पण विमा कंपन्यांना 2 दिवसात सर्व रक्कम मिळेल असा कृषी विभाग यांनी सांगितलं आहे. सरकारने जीआर काढल्यामुळं काही विमा कंपन्यांना प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात विमा रक्कम जमा करण्याचं काम सुरू झालं. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा केली जात आहे. तर आता इतर काही जिल्ह्यामध्ये काम सुरू असल्याचं विमा कंपनीच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. तर आता उरलेल्या जिल्ह्यामध्ये 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल आणि आठवडाभरामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा रक्कम जमा केल्या जाणार आहे, असं कृषी विभाग यांनी स्पष्ट केलं. विमा कंपन्यांनी देखील याला दुजोरा दिला, म्हणजेच सर्व भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आठवडाभरामध्ये जमा होईल, त्याचं काम सध्या सुरू आहे. म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांना जो महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत रक्कम जमा झाली नाही, कारण कृषी विभाग यांनी सांगितलं की 31 मार्चच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर विमा भरपाई जमा होईल. मात्र सरकारने हप्ता देण्यामध्ये उशीर केला आणि पीक विमा कंपनी यांच्याकडे पेमेंट जमा व्हायला वेळ लागला, त्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यावर 31 मार्च पर्यंत ही रक्कम जमा झाली नाही. आणि त्यातच पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना विमा देऊ, परंतु 1 एप्रिल पर्यंत जवळपास सलग 4 दिवस सुट्ट्या होत्या आणि याची भरपाई आता जमा होईल असं कृषी विभाग यांनी सांगितलं आहे. परंतु मध्ये सलग 4 दिवस सुट्ट्या असल्यामुळं ही रक्कम पोर्टलवरती टाकली, परंतु पीक विमा कंपनी यांना मिळाली नाही. तर आता थेट हप्ता विमा कंपन्यांना मिळाला नसल्यामुळं त्यामुळं विमा कंपन्यांनी देखील काही जिल्ह्यामध्ये भरपाई देण्यास टाळलं होतं. आता सोमवारपासून काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि आता कृषी विभाग यांचं म्हणणं आहे की नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून 22 जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहेत. तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर यामध्ये धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा भरपाई मिळणार आहे. म्हणजेच खरीप हंगाम 2024 मधील भरपाई 22 जिल्ह्यातील नांदेड, परभणी आणि हिंगोली या 4 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांनी अधिसूचना काढल्या होत्या. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात कंपनी अधिसूचना फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला होता. म्हणजेच कंपनी आपल्याला गेले तर नांदेड, परभणी आणि हिंगोली या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिम रक्कम मिळणार आहेत. या 3 जिल्ह्यामध्ये 18,84,000 शेतकऱ्यांना 705 कोटी रुपयाची अग्रिम भरपाई मिळणार आहे. तसेच खरीप 2024 या हंगामामध्ये पीक विमा शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमाई भरपाई या 4 ट्रिगर अंतर्गत विमा भरपाई मंजूर झाली. आणि अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचा हा महत्त्वाचा मुद्दा राज्य सरकारने मांडला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना आशा फक्त ही कर्जमाफीची होती, परंतु कर्जमाफीचा सूर्य मावळला असून आता शेतकऱ्यांना फक्त पीक विम्याची आशा आहे. मग आता शेतकऱ्यांना एकूण 2000 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहेत. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 18,84,000 शेतकऱ्यांना 706 कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून 1,48,000 शेतकऱ्यांना 141 कोटी रुपये भरपाई मिळणार आहेत. तसेच खरीप हंगाम 2023 मधील 181 कोटी, रब्बी हंगामातील 2023 आणि 24 मधील 63 कोटी, तसेच खरीप 2022 आणि रब्बी 2022 मधील 23 मधील 2.87 कोटी रुपयाची भरपाई देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्यात आपण जमा केली जात आहेत. आता काही जिल्ह्यामध्ये भरपाई मिळायला सुरुवात झाली आणि अधिक जिल्हे आपण सांगितले त्यावर त्या व्यतिरिक्त आणखी काही जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. परंतु जिल्ह्याचे नाव देखील आपण पाहिलेत. तसेच बँकांना जवळपास 4 दिवस एप्रिलपर्यंत सुट्ट्या होत्या, त्यामुळे जिल्ह्यामध्ये काही रक्कम बँकांना द्यायला किंवा विमा कंपन्यांना जी काही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करायची होती त्यामध्ये अडचणी येत होत्या, असं कृषी विभाग यांनी सांगितलं आहे. आता बँक सुरू आहेत, त्यामुळं पुढच्या 1 ते 2 दिवसामध्ये एकतर पहिली गोष्ट म्हणजे विमा कंपन्यांना जो हप्ता GR काढून मंजूर करण्यात आला होता तो हप्ता विमा कंपन्यांना मिळणार आहेत. आणि विमा कंपन्यांनी सांगितलं म्हणजे काही विमा कंपन्यांनी शासनाकडून प्रत्यक्ष हप्ता मिळाला नसला तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर आधीच ही रक्कम जमा करण्यास सुद्धा सुरुवात केली. म्हणजेच शेतकऱ्यांना जी रक्कम 31 मार्चपर्यंत मिळणार होती, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत ही रक्कम जमा झाली आणि अद्याप काही जिल्ह्याचा बाकी आहे. मग आता हे सांगितलं जात आहे की असा दावा कंपन्यांनी केला म्हणजे शासनाने GR काढला म्हणजे पैसे मिळणार असं, त्यामुळे प्रत्यक्ष रक्कम मिळण्याची वाट न पाहता विमा कंपन्यांनी काम सुरू केलं.
काही विमा कंपन्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आधीच भरपाई मिळण्यास सुरुवात झाली आहे. आता पुढच्या आठवडाभरामध्ये जे आपण माहिती आतापर्यंत पाहिली की खरीप 2022 पर्यंत जे शेतकऱ्यांची रक्कम आता काही प्रमाणात जमा सुद्धा केल्या जात आहेत आणि 2024 पर्यंत भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहेत आणि हे सगळी रक्कम म्हणजे शेवटची रक्कम पुढच्या आठवड्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे आठवड्याभरामध्ये विमा कंपन्यांना जो दिला आहे जी कायमस्वरूपी मिटेल, जो तिढा होता तो शेतकऱ्यांचा तिढा आता कायमस्वरूपी मिटला आहे असं विमा कंपनी यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर आता विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा सुद्धा करायला सुरुवात केली. राज्य सरकारने विमा कंपनीकडे पैसे पाठवण्याला विलंब केला होता, त्यामुळे 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही. त्यातच पुन्हा 4 दिवसाच्या सुट्ट्या असल्यामुळे ही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली नव्हती. तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं काय मत आहे? त्याचबरोबर या याद्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे किंवा नाही, तुम्हाला ही रक्कम मिळाली किंवा नाही मिळाली, या संदर्भात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमधील संपूर्ण माहिती कशी आहे, तुमच्या फायद्याची असेल, तुमच्यासाठी माहितीची असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि अशाच प्रकारचे कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. वाट पहा पुन्हा एका योजनेची नवीन व्हिडिओची, तोपर्यंत जय जवान जय किसान.